रणजित निंबाळकर पाडा.
माढ्यात आता निंबाळकरांना पाडा, महाविकास आघाडीचा आता नवा अजेंडा. राष्ट्रीय काँग्रेसची कार्यकर्ता बैठक संपन्न. आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय काँग्रेस अतिशय जोमात एकदिलाने सक्रिय झाली असून संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीमार्फत जे उमेदवार दिले जातील त्या सर्व उमेदवारांचा पूर्ण ताकदीने प्रचार करणार असल्याचा निर्णय राष्ट्रीय काँग्रेसच्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटी, सातारा सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी व काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख आयोजित माढा लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या पिंगळी बुद्रुक, तालुका माण येथील आयोजित मेळाव्यात घेण्यात आला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसच्या मतांवरती मोठे झालेले पण अतिशय गर्व झालेले भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकरांना मात्र माढ्यातून जोरदार पाडा अशा घोषणा काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिल्या. या बैठकीत प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष माळशिरसचे माजी आमदार रामहरी रुपनवर, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, प्रदेश काँग्रेस कमिटीचे राजेंद्र शेलार, अण्णासाहेब इनामदार, दादासाहेब साठे आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी सातारा जिल्हा काँग्रेस पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते तसेच सोलापूर जिल्हा काँग्रेस पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांच्यासह माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
आलेल्या निवडणुकीमध्ये त्यावेळीच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवाराला 7,000चं मताधिक्य माढा विधानसभेमध्ये आहे. निश्चितपणे 7च्या 10 पट मताधिक्य आम्ही या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देऊ, एवढंच.
आज माढ्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकरी आणि समाजाची इच्छा आहे की हा खासदार हटवला पाहिजे. ही जनभावना आहे. भाजपचं कमळ हटवलं पाहिजे ही जनभावना आहे.
आता जे तुम्ही माढा लोकसभा मतदारसंघाची तुमच्या काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती, या बैठकीच्या अनुषंगानं तुमचा नेमका आता माढा मतदारसंघात काय पुढचं काय दिशा असणार आहे?
काँग्रेसच्या माढा लोकसभेमधले काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी विचारविनिमय करणे, त्यांच्या भावना जाणून घेणे आणि त्या दृष्टीनं लोकसभेच्या दृष्टीनं नियोजन करणे याच्यासाठी ही मिटिंग बोलवलेली होती.
बरं, आता काँग्रेसचा आपला महाविकास आघाडीतून उमेदवार अजून इकडं फायनल नाही आहे, मग त्या संदर्भात आपल्या पक्षाच्या वतीनं किंवा तुमच्या इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या वतीनं पुढील काय आहे की कुठला महाविकास आघाडी जो उमेदवार देतील त्याचं काम करायचं का काँग्रेसचं असणार आहे?
बघा, आज महाराष्ट्र पातळीवर आणि देश पातळीवरती आघाड्याचं समन्वय करून आघाड्याचं राजकारण चालू आहे. माढा लोकसभेमध्ये जो ज्या पक्षाला सीट सुटेल त्या पक्षाचा काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आज या ठिकाणी माढ्याचे नेते दादासाहेब साठे आहेत, या ठिकाणी आमचे महेंद्र सूर्यवंशी आहेत आणि सगळे 6च्या 6 विधानसभेतले काँग्रेसचे सगळे प्रमुख कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते आणि काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जो काय आघाडीचा उमेदवार असेल तो निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. माढ्याचे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत त्यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि जनतेत काय उद्रेक आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून ह्या खासदारांना हटवणे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणणे हा खऱ्या अर्थानं आमचा उद्देश आहे.
माढा लोकसभा मतदारसंघातील तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांची ह्या निवडणुकीच्या दृष्टीने ही एक वेगळी निवडणूक आहे. आम्हाला कसल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीने आता जो उमेदवार डिक्लेअर केला आहे ते आत्ताचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना कसल्याही परिस्थितीत पराभूत करण्याचा आम्ही निर्धार केला आहे. कारण या व्यक्तीला काँग्रेसनं मोठं केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष केलं आणि त्यांनी पक्षाशी आणि या माढ्यातील सगळ्या जनतेशी, काँग्रेस विचाराशी गद्दारी केलेली आहे. म्हणून त्यांना कसल्याही परिस्थितीत घरात घरी बसवायचा आज आम्ही निर्धार केलेला आहे.
वर काय निर्णय नाही का?
जानकर साहेब ह्या भागाचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांचा पूर्ण माढ्यामध्येच नाही तर पूर्ण राज्यभर त्यांचा एक त्यांना मानणारा एक वर्ग आहे. आणि जर महाविकास आघाडीमधून जानकर साहेबांना उमेदवारी मिळाली, अगदी त्यांच्याबरोबर मोहिते पाटील असतील, निंबाळकर रामराजे निंबाळकरांच्या पैकी कोण उभा असेल तर जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे काँग्रेसचे कार्यकर्ते ठामपणे राहणार आहेत.